नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हरभरा बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे आवक आली आहे एकोणचाळीस क्विंटल, किमान दर सात हजार आठशे रुपये, कमाल दर आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती मलकापूर आवक आली चौवेचाळीस क्विंटल, किमान दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर पाच हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे दहा रुपये जात आहे. चाफा हरभरा. पुढील बाजार समिती दो अकोला आवक आली तीनशे साठ क्विंटल, किमान दर पाच हजार शंभर रुपये, कमाल दर सहा हजार चारशे चाळीस रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती जामखेड आवक आली पाच क्विंटल, किमान दर पाच हजार दोनशे रुपये, कमाल दर पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे. लोकल हरभरा. पुढील बाजार समिती.